तुरुंगातील दिवस. तीन महिने पणजीच्या पोलीस हेडक्वार्टरमध्ये काढल्यानंतर आमची बदली आल्तिनोच्या दुसऱ्या तुरुंगात झाली. ही जागा टेकडीवर पहिल्यापेक्षा थोडी अधिक हवेशीर होती. पण शिक्षेचा दीर्घकाळ आता इथंच काढायचा आहे ही जाणीव मला झाली आणि तो तुरुंग जणू खायला उठला. यातून आता सुटका नाही हे ध्यानी घेऊन तुरुंगातील जीवनाशी समरस होण्याचे मार्गही मी शोधू लागलो. तुरुंगावरचं प्रेम करायला शिकल्यावर मग तो कंटाळा कसा होईल या विचाराने तिथली माणसं व प्राणी नव्हे तर झाडं नि दगडधोंडे यांच्याकडे मी आपुलकीनं पाहू लागलो. त्यासाठी खिडकीजवळ तासनतास उभा राहू लागलो. एक दिवस पंधरा-वीस बदकांचा एक कळप मागील आवारात दिसला. बुटक्या पेंगड्या पायांवर आपली तुंदील तनू पेलता पेलता बिचाऱ्यांची त्रेधा उडत होती. त्यांची माझी ओळख झाली व लवकरच गट्टीही जमली. रोज सकाळी जणू मला झोपेतून उठवायला ती येत. मग रात्रीच्या जेवणातून काढून ठेवलेले पोळीचे तुकडे व केळ्यांच्या साली त्यांना खायला घालून माझा दिवस सुरू होई. एखाद्या दिवशी मला उठायला उशीर झाला व त्यांना त्यांची न्याहारी मिळाली नाही म्हणजे त्यांचा निषेधात्मक मोर्चा घोषणा देत तिथेच धरणं धरी. अखेरीस काही ना काही खाऊन मिळून विजय झाला. आपल्या चपट्या फट्टाड्या चोचींच्या शेंड्यावरील ना दिसणाऱ्या नाकासमोर बघत पोट जमिनीवर आपटत डुलत डुलत ती बारकाईच्या दुसऱ्या टोकाला जाऊन दिसेनाशी होत. दिवसातून या बदकांच्या अनेक फेऱ्या होत. शेजारीच राहणाऱ्या सोजेरांच्या गरजेप्रमाणे त्यांच्या संख्येत वधघट होई. एक दिवस त्या सोजेरांचा कसला समारंभ होता कोणास ठाऊक, पण एकही बदक कुठं दिसला नाही. रोज सकाळी कानावर येणारा तो परतीचा आवाज बंद झाला व मला चुकचुकल्यासारखं वाटू लागलं. पण त्यांचा हा विरह मला फार सहन करावा लागला नाही. लवकरच तिथं चार नवीन बदकं व काही कोंबड्या वावरू लागल्या. कोंबडा हा माझा फार आवडता पक्षी. चांगला पोसलेला, गुबगुबीत, ऐटीत तुऱ्याचा व चमकदार कांतीचा कोंबडा मान उंचावून जेव्हा कुकू-चिकू असे ओरडत तेव्हा त्याचा तो रुबाब पाहत राहावा असा असतो. मानेला पालवागणिक हिसके देत, चौफेर पाहत, पाय मुडपून एकेक पाऊल टाकत तो चालतो तेव्हा त्याचा आत्मविश्वास व आपल्या कुटुंबावरील त्याचा जरब पाहून घ्यावा. त्याला असं बघितलं म्हणजे पायात दणकट चढाव, गळ्यात काळा गोफ, हातात सलकडी आणि डोक्याला कोल्हापुरी फेटा बांधून मला मोठा शेमला पाठीवर सोडून जणू पैलवानच समोर उभा आहे असं वाटतं. एक दिवस अचानक एका कोंबडीमागं कापसाच्या आणि रंगीत लोकरीच्या लहान लहान गुंड्यांसारख्या नऊ पिल्लांची चिमुकली फौज दिसली. त्यांच्या मोहक हालचालींवरून डोळे हलेनात. पंधरा-वीस दिवसांची झाल्यावर ती पिल्लं अधिकच गोंडस दिसू लागली. आपल्या आईच्या पावलावर पाऊल टाकून दिवसभर भटकणारी ती इवलीशी पिल्लं थकत कशी नाहीत याचं मला आश्चर्य वाटे. दुपारी उन्हाच्या वेळी कोंबडी कुठं आडोशाला बसली की काही पिल्लं तिच्या पाठीवर, काही पोटाखाली, काही बगलेत बसून विश्रांती घेत. ते दृश्य मोठं विलोभनीय दिसे.
आई पायांनी केरकचरा फिस्करीत व त्यातली किडामुंगी वर आली की थोडं मागं सरकून ती टिपून घेई. ते पाहून पिल्लं आपल्या नखांएवढ्या पिल्लांनी मातीची थोडी चाळवाचाळव करत. किडामुंगी पाहण्यासाठी थोडं मागं सरकावं लागे हे मात्र त्यांना समजत नसे. खालच्या पसरलेल्या केरावर चोची मारून ती उगीचच काहीतरी खोटं खोटं खात. आईनं पाय ताणले, पंख फडफडले म्हणजे तीही तसं करत. त्या पिल्लांवर माझं सारं लक्ष असे. ती स्वतःच्या हिमतीवर आईपासून दूर हिंडूफिरू लागली तेव्हा मला केवढा आनंद वाटला. काकोबांकडे मी नंतर वळालो. कावळ्याच्या कळपाबरोबर खेळू लागलो. मी खिडकीतून टाकलेले पावाचे तुकडे ते हवेतच वरच्यावर अलगद झेलत. या खेळात माझा वेळ कसा जाई ते कळत नसे. जमिनीवर वावरणारी बदकं व कोंबड्या सोडल्या तर कावळ्याखेरीज दुसरा एकही पक्षी मला त्या दीड वर्षात दिसला नाही. आंबे, फणस, काजू, सुपारी, नारळ इत्यादी फळांची रेलचेल असलेल्या या निसर्गरम्य गोव्यात नाना प्रकारचे पक्षी असतील अशी माझी सुखद समजूत होती. कुठंही गेलं तरी चिमण्या आढळतातच. त्या दिसतील, निदान त्यांच्या किलबिली तरी ऐकू येईल, माझी थोडीफार करमणूक होईल असं मला वाटे. पण ते सपशेल खोटं ठरलं. बदक, कोंबड्या काय किंवा कावळे, चिमण्या काय, अगदी नित्य दिसणारे पक्षी. त्यांच्या हालचाली पाहण्यात असे तासन्तास कोणी वाया घालवील का? पण इथल्या तुरुंगाच्या जीवनात त्यांच्याकडं पाहत बसण्यात माझे तासन्तास निघून जात. त्या एकाकी जीवनाचा तो माझा विरंगुळा ठरला. त्या सोबत्यांनीच माझ्या तुरुंगाचे जीवन सुसह्य केले. त्यांना मी कसा विसरेन?